गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या संकष्टी चतुर्थीच्या व्हिडिओमध्ये. आज नाही गावांनी आमचे गणपती कोणी कोणी मांडले मांडले म्हणजे बसवले, त्याचं कारण पण तुम्हाला मी पुढे सांगतो. त्याला आपण पहिले गणपतीला जाऊया. रांगोळी बघा, बघ सजावट बघ. आपण पण ना तर नाना आहे ना त्यांच्या सोबत झालो. हम्म यांचे ना वहिनी आहे ना, वहिनी
आपलं हॉटेल
हो, हॉटेल दोन दिवस बंद आहे आता.
अरे वहिनी
तुमचं बघितलं मी याच्यावर.
हा का मावशी बऱ्या?
म्हणजे आपले रांगोळीचं पुस्तक चालू केलं ना, ते सुरुवातीला ना म्हणजे बघू पण कोणच्या जवळ जाऊ, स्पॉन्सर ते पैसे मागायचं स्पॉन्सरला कोण यांच्याच जवळ पहिला आले.
किचन. हा. हा. मग हा हा मला
हा ताई ना या ताईला बोललो काय असं असं हाय,
हम्म.
आपण रांगोळीचं पुस्तक रांगोळीचं पुस्तक छापतो.
हम्म.
तर ते बोलले किती रुपये लागतील, या छापा द्या डायरेक्ट. मी बोललो पाचशे रुपये. तर त्या वहिनीच नाही अकराशे रुपये पाठवलं.
हम्म.
हा आम्ही नाही घेतलं, बोलो
म्हणजे नाटक का बाहेर.
हा असं पाचशे रुपये घेतलं. नको.
साखर चौथ गणेशोत्सव महाराष्ट्राच्या पेण, उरण आणि पनवेल या तालुक्यातील प्रामुख्याने आगरी समाजात साखर चौथ गणेशोत्सव साजरा केला जातो. अनंत चतुर्दशी नंतर चार पाच दिवसांनी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला म्हणजेच साखर चतुर्थीला गणेश मूर्तीची स्थापना होते. दुसऱ्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. आता काही भाविक पाच दिवस, अकरा दिवस तर काही एकवीस दिवसही स्थापना करतात. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं की लोकांना वेळ नसायचा, काही कारखान्यात काम करायचे किंवा गणेशोत्सवासाठी सुट्टी नसायची, तर त्या लोकांनी साखर चौथीला गणेशोत्सव साजरा करायची सुरुवात केली. अजून म्हणजेच याला असं कोणताही पौराणिक कथा किंवा असं शास्त्रीय कारण नाहीये.
अजून एक कारण म्हणजेच
आता नाही नानाला घर माहिती आहेत म्हणून आता आप आपल्याला बघायला लागलं असतं, विचारायला लागलं असतं कोणचं जात आहे, कोणचं जात आहे, कोणच्या घरात या बा आलं.
चंद्राला गणपती बाप्पाने जो शाप दिला होता, म्हणून असं म्हणतात की भाद्रपद महिन्याच्या गणेश चतुर्थीला आपण चंद्राचं तोंडही बघत नाही, परंतु त्याचा उशाप म्हणून या साखर चौथीच्या गणपतीला प्रथम चंद्राची आरती, चंद्राचे पूजन केले जाते. या गणपतीला जसे साखरेचे मोदक केले जातात, तर त्या एकवीस मोदकांपैकी एक मोदक हा मिठाचा खडा ठेवून बनवला जातो. ज्या व्यक्तीचा उपवास असतो त्या व्यक्तीने तो मिठाचा खड्याचा मोदक येईपर्यंत ते सारे मोदक खायचे असतात आणि तेव्हाच तो उपवास सोडवला जातो असे म्हणतात. अजून एक गोष्ट म्हणजे पितृपक्ष असल्यामुळे आपण अशा कोणत्या चांगल्या गोष्टीचा कधी विचार करत नाही, परंतु याला असं कोणतं पौराणिक कथा किंवा असं खास महत्व न असल्यामुळे गणपती बाप्पा हे स्वतःच महान गणनायक आहेत.
तरी ना आम्ही गावाच्या बाहेर सेक्टर आठला आलो, पुरा स्टेज आहे बा. ही गरजेतले कोणीतरी नवीनच गरजेतले, त्याला अभिनंदन. पेढे खाऊन जावं लागेल.
म्हणूनच हा सण साजरा करताना पितृपक्षाचा विचार केला नाही जात. तर तुम्हालाही याबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मला जितकी माहिती होती तितकी मी तुम्हाला शेअर केली, तर तुमची माहितीही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि माझं काही चुकलं असेल तर माफ करा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नाही सहावा गणपती.
आज भाद्रपद चतुर्थी म्हणजेच आपले गणपती गेल्यानंतरची जी पहिली संकष्टी येते ती. त्या संकष्टीला उंदराचं आणि चंद्राचं स्मरण व्हावं म्हणून आजच्या संकष्टीला ह्या दोघांना महत्व दिले जाते. आमच्या कोळी लोकांमध्ये आजच्याच दिवशी ताट फुलांनी सजवले जाते आणि ह्यामध्ये तांदळाचे तांदळाच्या पिठाचे दिवे बनवले जातात. त्यात पाच दिवे ठेवले जातात आणि मोदक केले जातात. हे मोदक साखरेचे असतात.
वाटत लगेच निघाला गणपती टाकून.
करायची हा. चला.
हाँ, गणपति आज पधारो श्री राम जी की धून में. ब्रह्मा जी पधारो माता ब्रह्मानी को लाओ. ब्रह्मा जी पधारो माता ब्रह्मानी को लाओ. वेद ज्ञान समझाओ श्री राम जी की धून में. हाँ, गणपति आज पधारो श्री राम जी की धून में. नारद आज पधारो छम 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 करताल बजाओ. नारद आज पधारो छम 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 करताल बजाओ. नारायण गुण गाओ श्री राम जी की धून में. गणपति आज पधारो श्री राम जी की धून में.